नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes Marathi YouTube channel तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला तुमचा मराठीचा पेपर असणार आहे. तर त्या परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये तुम्हाला किती मार्काचे उपयोजित लेखन आहे, तर विभाग पाचवा जो आहे तो विभाग पाचवा हा एकूण चोवीस मार्कासाठी, चोवीस गुणांसाठी हा विचारला जातो आणि खूप मोठं वेटेज आहे या विभागाला. त्यामध्ये खूप सारे टॉपिक आहेत, ते आपण ऑलरेडी कव्हर केले आहेत. तर उपयोजित लेखन म्हणजे काय आणि त्या उपयोजित लेखनमध्ये एक क्वेश्चन आहे, तर तो क्वेश्चन परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो. तर तो क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक पाचवा ई. तर याच्यामध्ये खालील लेखन प्रकारापैकी कोणती एक कृती सोडवा. हा क्वेश्चन खूप मोठा आहे, आठ मार्काला प्रश्न आहे हा. त्यात येतं प्रसंग लेखन, आत्मलेखन आणि वैचारिक लेखन, या तिन्हीपैकी तुम्हाला एक क्वेश्चन सोडायचं. तर आपण या ठिकाणी आत्मलेखन बघूया. तर आत्मलेखन म्हणजे काय, ते कसे करायचं आणि ते करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची याची डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. तर आत्मलेखन जे आहे तर त्या आत्मलेखनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षेमध्ये या तीनपैकी एक लिहायचं आहे. तुम्ही आत्मलेखन लिहा, प्रसंग लिहा किंवा वैचारिक लिहा, कोणतंही एक लिहिलं तरी चालतंय. याची ऑलरेडी आपण इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. तर आत्मकथन लेखन कसे करावे, तर यासाठी परीक्षेत आत्मकथन किंवा आत्मवृत्त म्हणतो आपण ह्याला. आत्मकथनला दुसरा काय शब्द आहे, आत्मवृत्त. हा लेखन कौशल्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. यात निर्जीव किंवा सजीव वस्तू, प्राणी, व्यक्तीच्या जागी स्वतःला कल्पून त्यांचे सुख दुःख, अनुभव, भावना मांडायच्या आहेत. आता हे महत्त्वाचा पॉईंट आहे. एखादी निर्जीव गोष्ट आहे, एखादी निर्जीव गोष्ट आहे, त्या ठिकाणी तुम्हीच आहेत अशा अपेक्षेनं किंवा अशी असं मान्यता करून तुम्हाला तो आत्मकथन करायचा आहे. उदाहरणार्थ आता काय मोबाईल आहे, तुम्ही सगळ्यात जास्त वापर कशाचा करता, मोबाईलचा. मग तुम्ही आत्मलेखन लिहिताना विषय येतो मी मोबाईल बोलतो, अशा पद्धतीनं तुम्हाला आत्मलेखन करता करायला ते सांगितलं जातं. निर्जीव असो, वस्तू असो, प्राणी असो किंवा सजीव सृष्टीमधलं कुठलंही काही असो, तुम्हाला स्वतः असं गृहीत धरायचं की तुम्ही आहेत ते, ठीक आहे. पुढचं, हे निबंधाचे लेखन स्वरूप प्रथम पुरुषी मी किंवा माझे असे असे, म्हणजे तुम्ही आहे म्हणजे तुम्ही लिहिताय म्हणजे तुम्हाला मी, माझे अशा पद्धतीच्या शब्दांनी तुम्हाला हा निबंध किंवा हा सॉरी आत्मवृत्त लिहावं लागेल, कारण तुमच्याबद्दल तुम्ही माहिती लिहिता. ऑटोबायोग्राफीसारखं हे आहे. आत्मलेखन पायऱ्या, आता कोणत्या कोणत्या पायऱ्या आहेत की ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. सुरुवात, आत्मलेखनाची सुरुवात जी आहे ना, स्वतःची ओळख करून द्यावी लागते सुरुवातीला. उदाहरणार्थ मी पुस्तक बोलतोय. त्यानंतर मांडणी, जन्मापासून ते आतापर्यंतच्या प्रवासापर्यंत तुम्हाला करायची आहे. स्टार्टिंगपासून ते म्हणजे स्टार्ट म्हणजे तुमच्या बर्थपासून, जन्मापासून. भावना, आनंद व्यक्त करायचा आहे, दुःख व्यक्त करायचं आहे. त्यानंतर अभिमान, अशा भावक व्यक्त भावना तुम्हाला व्यक्त करता आल्या पाहिजेत. सत्य परिस्थिती तुम्हाला विषयाच्या आजच्या स्थितीचे वर्णन करायचे आहे. सत्य परिस्थिती म्हणजे आजची जी परिस्थिती आहे, वस्तुस्थिती तुम्हाला त्या ठिकाणी मांडायची आहे. आणि समाप्त म्हणजे शेवट करत असताना योग्य बोध किंवा एखादा संदेश देऊन तुम्हाला काय करायचं आहे, शेवट करायचा आहे त्या आत्मकथनाचा, ठीक आहे. त्यानंतर तुमचा पुढचा पॉईंट येतो प्रसंग लेखनासाठी महत्त्वाचे विषय. आता हे खूप महत्त्वाचं आहे. यात म्हणजे ह्या हे दिलेले महत्त्वाचे विषय आहेत याच्यावरती फोकस करा. याच्या व्यतिरिक्त अजून काही टॉपिक असतील तर तेही फोकस करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न असं तुम्हाला अवघड जाणार नाही, ठीक आहे. पहिला विषय आहे मी पुस्तक बोलतोय.
पुस्तकाचे आत्मवृत्त आहे हे. त्यानंतर मी शाळा बोलतोय, शाळेचे मनोगत आहे हे. त्यानंतर मी मोबाईल बोलतोय, मागं सांगितलं तुम्हाला मोबाईलचे आत्मकथन आहे. त्यानंतर मी शहर बोलतोय, शहराचे आत्मवृत्त आहे. मी वृक्ष बोलतोय, वृक्षाचे आत्मवृत्त आहे. मी नदी बोलतेय, नदीचे आत्मवृत्त आहे. हे सगळे टॉपिक खूप खूप इम्पॉर्टंट आहेत. या टॉपिकवरती भर द्या, चांगला अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला टॉपिक एखादा शिल्लक मागं राहता राहणार नाही. मी परत परत का सांगतो, आठ मार्काचा प्रश्न आहे हा. आता हे झालं पायऱ्या, त्याचे महत्त्वाचे पॉईंट किंवा विषय कोणते कोणते परीक्षेला येऊ शकतील हे झालं. आता या ठिकाणी आत्मकथन हा क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर पाच ई मध्ये तीन क्वेश्चन आहे, त्यापैकी एक आत्मकथन आहे. आत्मकथन लिहिताना प्रश्न असा असतो तुम्हाला, दिलेल्या माहितीच्या आधारे चौकटीतील घटकांचे आत्मकथन लिहा. त्यामध्ये भावना आहेत, त्यामध्ये खंत आहे, कार्य आहे, आजची स्थिती, त्यानंतर उपयुक्तता आणि उपयुक्तता आणि महत्त्व किंवा महत्त्व, हे पॉईंट तुम्हाला देईल. या पॉईंटच्या आधारावरती तुम्हाला आत्मकथन करायचं, म्हणजे तुम्हाला टायटल काय द्यावं लागेल, नदीचे आत्मवृत्त किंवा नदीचे आत्मकथन. ठीक आहे, उत्तर बघा काय असणार आहे, आत्मकथन कोणाचे, नदीचे. ठीक आहे, बघा एक नदी आहे, त्या डोंगरात किंवा डोंगररांगात जन्म घेऊन खळखळत वाहत मैदानाकडे येते. माझ्या थंड स्वच्छ पाण्यामुळे मी जीवांना जीवन देते किंवा सजीवांना जीवन देते. माझ्या काठावर वसलेली गावे, शेती आणि शहरे माझ्यावर अवलंबून आहेत. लोक माझ्या पाण्याने शेती करतात, पिण्यासाठी वापरतात आणि उद्योगधंदेही चालवतात. त्यामुळे माझे जीवन खूप उपयुक्त आहे. मला माझा अभिमान किंवा मला याचा अभिमान वाटतो. पूर्वी अतिशय स्वच्छ, निर्मळ आणि नितळ पाणी होते. माझ्या पाण्यात पाणी मासे आनंदाने विहार करत, लोक माझ्या काठावर येऊन विश्रांती घेत, सणाउत्सवामध्ये माझी पूजा केली जात असे. त्या दिवसांची आठवण झाली की माझे मन आनंदाने भरून येते. परंतु आज माझी स्थिती खूप वाईट आहे. लोक माझ्यात कचरा टाकतात, कारखान्यांचे सांडपाणी सोडतात, त्याने त्यामुळे माझे पाणी दूषित झालेले आहे. मला खूप खंत वाटते की ज्यांना मी जीवन देते तेच माझे नुकसान करत आहेत. माझ्या पाण्यातील जीवन मरत आहे, काठावरील सौंदर्य नष्ट होत आहे. तरीही मी माझे कार्य थांबवत नाही. सतत वाहून राह वाहत राहून लोकांनी तहान भागवते, शेतीला पाणी देते आणि निसर्गाचे संतुलन राखते. पण मला माणसांकडून एकच अपेक्षा आहे, त्यांनी तर माझे रक्षण करावे, मला स्वच्छ ठेवावे. जर तुम्ही माझी काळजी घेतली तर मी सदैव तुमचे जीवन समृद्ध करत राहीन. अशा पद्धतीने तुम्हाला नदीचं आत्मकथन लिहायचं होतं त्या क्वेश्चनच्या आधारावरती. हे होतं नदीचं आत्मकथन. अशा प्रकारे तुम्हाला पुस्तकाचं असेल, मोबाईलचं असेल, शेतकऱ्याचं असेल किंवा शहराचं असेल, हे व्यवस्थित मांडणी करायची आहे. एकदम व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने तुमचं लेखन असलं पाहिजे, तरच तुम्हाला आठपैकी आठ मार्क दिले जातील किंवा आठपैकी सात पॉईंट पाच सदी तुम्हाला मार्क पडायला चान्स आहे, संधी आहे, संधी सोडायची नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करत राहा, कारण असे खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या ठिकाणी बनवतोय परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तोपर्यंत अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Nalanda Coaching Classes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.